तर मित्रांनो, ही आहेत ती कुड्याची फुलं ज्यांची आज आपण भाजी बनवणार आहोत. कोकणातली एक ranbhaji, यांना बोलतात बिटकी आंबा, कोकणातला रायवळ आंबा, कोकणी रानमेवा.
हो पडलो आता. राईट भारी लागते.
तू सगळा मिस केलं.
<laughs> बरं आलं मिस केलंय ता.
<laughs> माका वाटलेलाच.
आई माका सांगतात लय चलवत घेऊन गेलो माका.
ही फुलं उन्हात सुकवून ठेवायची जर आपल्याला पावसाळ्यात भाजी खायची असेल तर. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, मे महिन्याला सुरुवात झाली आहे आणि आता पुढच्या महिन्यातच मान्सूनला देखील सुरुवात होईल. सगळीकडे पाऊसच पाऊस असेल. तर पावसाळ्यात आपल्या कोकणात बऱ्याचशा रानभाज्या उगवतात आणि बऱ्याचशा रानभाज्या आपण दाखवल्यासुद्धा आहेत. पावसाच्या सुरुवातीला kudyachya shenga मिळतात आणि त्याच्या आधी म्हणजे आता मे महिना सुरू आहे, तर आत्ता कुड्याच्या झाडांवरती फुलं उगवली आहेत. तर आज आपण kudyachya fulanchi bhaji बघणार आहोत. आपल्यासोबत आहे माझी आई. तर आईसोबत आता आपण चाललोय जंगलात आणि कुड्याची फुलं शोधणार आहोत आणि त्याची भाजी कशी बनवतात ते बघणार आहोत. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आम्ही चाललोय जंगलात आणि ऊन बघा किती आहे,
लय अजून अजून
ऊन खूप आहे. संध्याकाळचे चार वाजलेत आणि अजून पण सगळीकडे ऊन आहे कडक.
कडक भाजाक होता अंगाक लागता करता.
हम्म आकाश एकदम मोकळं आहे, कधी कधी ढग येतात आणि गडगडतं सुद्धा.
आज वेगळाच वातावरण, ढगाळ वातावरण.
आज खूप गरम होते. हम्म तर या साईडला पुढे बरीचशी झाडं आहेत कुड्याची, तर त्यांच्यावरती जाऊन बघायचं आहे फुलं.
माका वाटतं असं परताना ना खाली जावचं लागतं, फणस टोकाचं वाटतं.
हां का
फुलांका हे काही दिसत नाहीत अजून.
अजून दिसत नाही ना? त्या दिवशी माका तिकडे दिसलेली पुढे होते.
तर कुठे असतात कुठे हय नाही तेवढे पुढे आहेत सगळे पुढे पण.
हम्म दरवर्षी काय होतं माहिती आहे की आपण लेट जातो जेव्हा kudyachya shenga लागलेल्या असतात, त्यामुळे आपल्याला
हम्म. हा फुला समजत नाही कधी येतो.
फुलंच दिसत नाही.
आम्ही शेंगांकाच बघ होय?
ती पण त्या साईडला दिसतात थोडी समोर, थोडीशी आहेत नाही, ही बघ रोडवर आहेत,
पडतो हो तिथे आज
चार पाचच आहेत,
पुढे पुढे गावतली चांगली.
पुढे मिळतील.
सगळे पुढेच आहेत सगळे ना.
हां, तर ही बघा थोडीशी आहेत,
ती अजून या ना कुठे गावतली
ही काढूया गे, चार पाच आहेत. हय थोडीशी आहेत आणि हय आहेत. ही बघ काय काय सुकली, हयसून तोडू
मोडून आणि पांढरी झोप पांढरी होई त्यांका तर ह्या जातो शेंग येतले.
पांढरी ही बघ. होय ना, यांकाच नंतर शेंगे येतात.
ती मावाळली आता.
नाही पांढरी शुभ्र होई.
ही काय पांढरी आहेत,
ही हळद पण ती झाली अजून.
ह्याच्यापेक्षा हवी.
हम्म. हे तर मावळच हे बघ ही बघ.
थोडीशी फुलं मिळाली. वरच्या साईडला जाऊया, तिकडे असतील जास्त ना.
इकडे सगळे पुढेच आहेत.
हम्म. पूर्ण खालून चालत वरती आलोय आणि अजून पण इकडे झाडं दिसत नाही आहेत.
हम्म जमलं. आम्ही कशी हो या जंगलात ही बघ ही लाक ही लाकडं नाही सुकी ही बघ किती होती बघ जंगलात भारे काढून ही बघ ही मॉडर्न पडली कसली आहेत लाकडं होती बघ.
होय, हां होय गे.
मग जंगलातून आम्ही घेऊन जाऊ बाहेर.
आई बोलते या जंगलातून लाकडं घेऊन जायची,
आता नाही बाबा जमत.
सुकी लाकडं
किती होती मॉडर्न पडली होती ती लांब लांब भारे घालून.
एवढ्या लांब घेऊन जायचं आज, भारी.
मग असं येऊ सगळी बायका जमान सगळी वाडीतली एकामेका हाक मारून.
हां, <laughs> आता कोण चालाक मागत नाही
आता नाही बाबा. मिरची आम्ही येऊ झेपत नाही आम्ही अशी येऊ जमलं.
त्याच ना. या साईडला पूर्ण जंगल आहे आणि गवे वगैरे गवे रेडे दिसतात.
होय
त्या दिवशी याच साईडला दिसलेले राजला.
हो घाल उठवून किती बापरे कुत्रे असाच त्यांचं कळप.
हम्म, ते पण सहा सात होते, असे क्रॉस झाले त्याच्या समोरून.
बापरे कळप असतो.
जाता जाता आपल्याला दिसली करवंद,
पिकली लवकर आता कुठे दोनच ही बघ आणि एक ह्या डाळ्या बघ एका गोड असते ती बारीक कंद गोड असतो तो.
पिकली. लवकर काय, मे महिनो सुरू झालो. गोडत काय बघूया.
हे बघ हे बघ हे एक किती गोडच असते नाजुकली भारीच असते ही बघ.
हम्म हम्म गोडत बर.
हम्म कंद मुळा ही बघ किती होती ह्या डाळ्याक बघ किती होती ही बघ भरपूर होत होती बघ.
हम्म होय गे, वा जमला.
अरे गोडच मद्दा सारी ती बघ कितीतरी जेवढंच पुरं.
बर, त्या साईडला पण पिकली हो.
हम्म ते
आता सुरू झाली पिकाक. आपल्या कामाक जाऊया. <laughs> करवंद आपण नंतर येऊन खाऊ शकतो.
भारी होत रे गोडच गोड बारीक असतात ना ती बाजूक असतात नाजूक ना गोड लागतो आणि एवढी मोठी असतात ती आंबट लागते.
या साईडला भरपूर आहेत. हम्म बरोबर, ती आंबट असते बरोबर.
ती गाव ना होती एवढी चांगली
ज्या करवंदांची साईज एकदम छोटी असते ना एवढी, ती हमखास गोड लागतात.
ती गोड मधुर. हम्म
आणि जी मोठी असतात ती आंबट.
ती आंबट
गेल्या वर्षीच्या व्हिडिओत पण मी सांगितली की मोठी करवंद आंबट असतात. म्हणजे सगळीच नाही, आमका जेवढी समजली तेवढी तरी आंबटच होती.
किती भारी होती गोड.
ही मस्त होती. दमलं
जमलंय तर हैराण झाले.
मित्रांनो, आम्ही ना तिकडून आलो चालत, तिकडून असे राऊंड मारून
किती लाव दोन तरी लाव ना.
एक किलोमीटरपेक्षा जास्त झालं आणि अजून झाडं पुढच्या साईडला आहेत. आई बोलता त्या साईडने इला असतो ना तर बरा पडला असता. कसला झाड?
सातीवनाचं सातवण सातीवण सातीवण तू हा ते बाजू सातीवण का होती कोणी साल काढले ना फुलाची व्हायची औषधी आहे.
सातवीन, सातवन, सातीवन. हे औषधी झाड आहे, याची साल औषधी आहे. किती जाड आहे साल, एवढी जाड.
औषधी होय होय तुका साली काढल्या साती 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 साती
काय नाव बोललं? सातीवन. हे बघा अशी पानं आहेत. तुम्हाला माहीत असेल नाव तर नक्की सांगा. ही नाही की पानं, ती वरची पानं, ही पानं अशी बारकी बारकी पानं आहेत.
ते बघ सातीवन ते पाना काढ ह्या केलेला ना खापावलेला तो सातीवन जोडगीर आता वेगळा
ह्या साईडने पण साली काढल्या नाहीत कोणीतरी.
होय होय वेगळी पाना येईल त्याच्यात.
हम्म. कसली हत बघा,
भारी त्याची गेळी बोल काढू हाताक दीक लागतो.
एक नंबर.
हा
कोकणी रानमेवा.
भारी लागते
काढ
दीक लागतो त्याचा काय
काटे बघ कसले हत, गोडत काय बघ आधी.
पाडी आता गोडच असतो किती बोला गोडच
ही छोटी आहेत, थांब आधी मी खाऊन बघते. बघ. हम्म
हा भारी होत गोड गोड होत.
हम्म
मग दिवे रिगले काय खात ना रिगले
हम्म काय मान
थांबा पुढे होत लांब
भारी के.
पुढे यावं ते धर धर भारीच होत रान धर धर मस्त गोडच धर छानच धर.
मग येऊ खाया कधीतरी. पाऊस पडलो ना की नंतर वाट. पुरे पुरे. ही आतमधून गुलाबी होत. हम्म हे बघा, काय काय पांढरी असतात, काय काय अशी गुलाबी असतात.
हा किती धरली होती बघ मोडान
हम्म येऊ खाया
गोडच मस्त लागतं ते.
एक दी पुरे.
रानमेवा पिकला काय माणसांचा मजा वाटते.
आम्ही लव कुठच्या कामाक आणि करतो काय, एवढे चालत आलो आणि त्याच्या पुढे एक पण झाड दिसलं नाही आम्हाला.
हम्म करवंदा भाजी
करवंदाची दोन मिळाली आणि या साईडला सगळी करवंदच आहे ती बघा.
दोन काय
ह्याच्यावर बघ किती लागली आहे. ही बघ,
हम्म गोड होत ना.
बघितलं?
हम्म ठीक आहे.
ही बघितलं?
अरे काय झालं आहे डोंगरची काळी मैना आहे
काळा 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 डोंगरची काळी मैना.
लवकर पिकली करवंदा.
हम्म तर फायनली दीड दोन किलोमीटर चाललो आणि आता येऊन पोचलो कुड्याच्या झाडांकडे. ही बघ
आता भरपूर काढ आता काढू
कोवळी आहेत, वा बरीच आहेत ना. होय,
चला हैराण झालं चांगलं.
ही बघा कुड्याचं झाड असं असतं, अशी पानं असतात ही बघा. आणि ही फुलं या साईडला पण ती बघ, ही बघा किती आहेत. ही थोडीशी ह्या झाली गे करापली उन्हान, वास पण भारी येता. आणि हे बघा शेंगे, शेंगा लागायला पण सुरुवात झाली. हे बघा, कारण पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हाच ह्या शेंगा येतात पावसाच्या सुरुवातीला. बरीच आहेत. या साईडला पण ना कुड्याची झाडं आहेत. हां हो, उगाच त्या साईडला गेलो. फुकटची दीड दोन किलोमीटरची चढाई.
ही बघ खाली आहेत. ही मोठी आहे ही बघ, म्हणजे साधारण
चालेल. अजून कसली
आतमध्ये लपली आहेत ना.
उंच होते ना पुढे
हम्म
पुढे आहेत ना ती
ही बघ भारी ना.
होती बघ पुढे बघू ना.
ही थोडी थोडी होत, वास भारी येता,
पुढे काढूया. हम्म
सुगंध.
ती काढूया ती बघ ती काढली
पुढे बघूया, ती पण चांगली होत.
बरी आहे.
ह्यो बघ घस कसो हा,
हे भारी आहे.
ह्यो बघा, वा
ही पण चालेल.
पांढरा डिंक येतो.
हम्म
हा बघा चिकट
पुढे होता इथे होत
फणसाच्या डिंकासारखं हा.
पुढे काजी होत त्यांच्यात. पुढे जाऊया तरी खालीच जाऊया.
चलात, नाहीतर कोणतरी बोलतील आमच्या काजी तिले.
खाली कधी काजी चोरी गेली.
ही बघ हयत, हा एक गोसा.
आम्ही आम्ही इलो आमच्या गावात, आम्ही इलो आमच्या गावात, आमच्या चोरी केली काजी.
ही बघ, हे मस्त गावली.
लोक
किती झाली
कशी ही वाटते आता परत पुढे वाटा
हा. आज आपल्यासोबत आरुश्री नाहीला,
चालला का.
ती गेली काजीत आणि एवढी चाललीच नसती. दोन किलोमीटर तरी आम्ही चाललो आणि आता परत जायचं आहे तिकडून एक दीड किलोमीटर. आता खालच्या साईडला बघूया, तिकडे गेल्या वर्षी तिकडे शेंगा मिळालेल्या, हय पण मिळाली. ही बघा
ती मग तिकडे माप आहे
तिकडे पण आहेत आणि तिकडे पण आहेत.
तिथेच भरपूर गावतो तिथे.
बघूया वाट काय ती.
हे ना ही बोल ही वाटी हैसून जाऊया, हैसून जाऊ काय
इकडून पण हा वाट असं ये बघूया,
पुढे ह्या कुड्याची कशी गावतो
त्या नाही मिळायची वाटतं. तर ही बघा एक नंबर, किती फुलं आहेत बघा, भारीच. वरच्या साईडला पण आहेत. तर मित्रांनो ही आहेत ती कुड्याची फुलं ज्यांची आज आपण भाजी बनवणार आहोत, कोकणातली एक ranbhaji. हे भारीच काम झाला ना,
वास बघ आता येत येत तो बरा होता आधी.
मस्त होत.
हैराण जा मी तर हे बाजू सांगाय जाऊया म्हणून
असं मोठो डेव काढ झुपको.
असं मोडत नाही
हे बघा एक नंबर वास येता गे, काय सुगंध आहे यांचा, एक नंबर.
वास भारीच होता.
उमले आहेत,
हम्म ते खूप मोठं
वाह कसले आहेत ब, मस्त. अजून आहेत वरती.
उमले होते हे बघ, उमल्याचे घरटे उमले ते चावतीत
हा उमलो हा. थांब थांब थांब
वार करते
<laughs> थांब, पिठात आहे.
तशी नाही जायची, सगळे पगाळते अशी कशी अशी कशी ही
नाहीत नाहीत नाहीत, पळाले पळाले. ते आधी होता घर त्यांचं. हय मस्त काम झालं ना, एक नंबर मिळाली.
भारी गावली ती. अरे
थांब वरची काढते,
कामवला ना
तुका गावतली.
हम्म
ही बघ
फांदी आहेत ना
असत अजून एक तू
डीक लागतं ना हातात चिकट.
डिंका खूप हा,
अजून हा
बघूया.
वासच ना ही पण बरी आहे.
ही जास्त करपली नाही कारण ना या साईडला ऊन नाही होता जास्त.
उन्हामुळे ती काळी पडली बरी आहे.
हम्म उन्हात असली ना की अशी करपतात.
झाली अजून काही दिस
मी बघते थांब. ही बघ,
असे दिसत नाही बाबा, उलटा आहे.
दिसत नाही त्या साईडची. ही बघ, पकड.
ती बघ थोडी भारी आहे ती बघ मोठी मोठी आहे ती बघ.
अजून असत काय वरती आहेत गे, हाताक मिळायची नाही.
अजून आहे लयच मोठी आहे त्या बाजूची देवा तुझ्या आणखीन दिसावती ती नाही गावाची.
हम्म बस झाली हिच्यावरची.
चल ही का बघूया.
काय भारी हा ब.
अजून एक आता सुद्धा
ए हो ब,
अजून एक
हो ब, हो ना मग खाया.
ते म्हणजे हा
एवढे चाललो पण शेवटी फळ मिळालं ना.
ते बघ ते का ती बघ पाठीमागे
हा रे, इकडे पण आहेत,
तिकडे गेलो त्या सांगू हगत जाऊ
पण ही छोटी आहेत गे, छोटी आहेत, नको.
नको. ती बघ बारीक बरी आहे ती छोटी काय चल मग पुढे गाडीचं बघूया.
खायची अडचणीत आहेत पण पुढे मोठी आहेत काय बघूया ना. पण बारीक आहेत ना ही,
असं ना बारीक चालतात ना आपल्या हो अशी पैसे मोडून बरी दोन मगाशी नंतर एक एक पैसे बाजूक करू काय बसा.
चालतं. किती आहेत बघा, एक एक काढूच लागतं काय नंतर. ओके, या झाडावर ना मोठी मोठी होती, याच्यावरती बघा छोटी छोटी आहेत.
हे बघ हे पण छान आहे त्या काय बारीक
वास एक नंबर ना, माका माहित नाही होता हे का वास येता तो.
येता
हे काढू,
पुढ्याच्या फुलांक अजून काही दिसतं तर
हे काढ.
एक एक काढू काय
अजून ती काय वरती होत भरपूर आहे.
ती वाटतं.
एवढी मोठी शेंग होता.
हो
हे बघ इकडे पण ना मी मगाशी बघितले.
ते गेल्या वर्षाची ते
हे बघा ही शेंग बघा, मला वाटलं की दुसऱ्या झाडाची शेंग आहे ही शेंग.
त्याचीच आधी हे काय
आई बोलतं की ही कुड्याचीच शेंग आहे गेल्या वर्षीची.
गेल्या वर्षाची ती लवकर
काय साईज आहे बघा ना,
चुकली कोणा चुकले कोणा
सुकान फुटले. हे बघा शेंगा.
लोकांनी हेच काढू हिल्यानी नाही ते बघ
हम्म
झाले ना बघ नाही चुकली तिथे
झाले. चला पिशवी भरली, दाखव.
मारली.
हे बघा एवढी फुलं मिळाली. आता जाताना वाटेत बघूया अजून मिळाली तर मिळाली.
आता काय गावली होती
आपल्या भाजीपुरती झाली ना.
होती काय फुलाचच ना होती बघ.
हम्म थोडी थोडी आहेत.
मग मग अशी एक गमन आहे तसे काय
आपली भाजी होय तेवढी झाली ना.
हो काम झाला.
ओके, हे बघा
ती मोठी आहे ती बघ पुढे झालं बघ.
थोडीशीच होत पण फुल बघा कसं आहे.
नाही पुढे ती पण थोडी दोनासाठी गेली
हे काढतं. या सगळ्या ज्या भाज्या आहेत रानभाज्या सगळ्या औषधी असतात, प्रकृतीसाठी एकदम मस्त. पावसाळ्याच्या आधी मिळणारी ranbhaji
केला फुला
म्हणजे kudyachya fulanchi bhaji.
फुलं ती बघ किती मस्तच होते बघलं.
ही फुला बघ कशी आहेत, कुरळी आहेत कुरळी.
पूर्वी अशी चांगली होती झोपेत काय
<laughs> एक नंबर काम झाला.
तुला तुका थंय येऊ काय होतं ना कसं ते भारी काम झालं ते.
वाह मस्तच. दोन झुपके मिळाले.
मगाशी दिवस लय गमते झाडं खाली खाली
पुरे बाकीची राहून दे, शेंगे होते शेंगे.
ही बघ ही
आता आम्ही घरी चाललोय आणि इकडे बघा आता किती फुलं दिसत आहेत बघा.
हा ही बघ आतमध्ये किती आतमध्ये बघ
या साईडने पूर्ण अशी फुलं आहेत आणि या साईडला पण फुलं आहेत. ही बघा आतमध्ये पण आहेत ना,
ही ना बघ ही बघ आतमध्ये किती सगळं कोळ्यात तुका मी सांग
किती आहेत बघा. म्हणजे आम्ही रॉंग साईडने आलो, वरच्या साईडने दोन किलोमीटर चालून.
तुका सांगत होतो मी
या साईडने आलो असतो तर लगेच आपल्याला मिळाली असती.
नको सगळे गावचे
आणि या साईडने सावली पण होती बघा.
ना उन्हात नेलं
फक्त हा रस्ता आहे ना तो जंगलातून आहे पूर्ण, आणि वरून आलो तो जंगलाच्या जरा वरून आहे.
आता बघ पहिल्या एकाच गाव नव्हतं पहिले पहिले एकाच गाव नव्हती सुरुवातीक पाठी गेला होतो घरात.
हा हम्म होय. तर
हे बघ
तर घरी जाता जाता एका रायवळ आंब्याखाली आलो.
किती होता
यांना बोलतात बिटकी आंबा, कोकणातला रायवळ आंबा.
हो पडला आता रायत्याक बरे
हम्म याचं रायतं बनवतात आणि हे ते झाड आहे.
त्याच्या खाली पडलो का बघ त्याच्या असं तरी बघ हो का
आणि इकडे बघूया, हे बघ बिटकी आंबा. चांगलो हा. नाही नाही होल पडलं, खराब झालं.
बघ ते शिशे होते खरं
तर हा आमचा व्हाळ आहे.
पोटात
आता बघा अजिबात पाणी नाही आहे. पावसाळ्यात आपण इकडेच खेकडे पकडतो. त्या साईडला थोडंसं पाणी आहे ते बघा, इकडे पूर्ण सुकलंय. आंबे कुठे दिसत आहेत का बघूया. नाही आहेत ना इकडे. नाहीये का? बरोबर, हा थोडं असं आपटलो. हा रायत्याची सोय करता आई. थोडंसं खराब आहे गे, नको रे. पुढे काय काय बघते. इथे आपला छोटासा धबधबा आहे हा बघा. पावसाळ्यात आपल्याला समजत नाही किती खोल आहे, पण आता बघा कसला खोल आहे बघा. इथून असा वाहत असतो.
मित्रांनो, संध्याकाळी चार वाजता बाहेर पडलेलो आणि आता वाजले संध्याकाळचे साडेपाच. दीड तास झाला आणि पूर्ण फिरतोय. थोडीशी फुलं पण आपल्याला मिळाली बघा, आणि थोडेसे रायवळ पिटके आंबे. तर आता आपल्याला घरी जायचं आहे आणि याची भाजी कशी बनवली जाते ते तुम्हाला पुढे बघायला मिळेल. तर चला आता आपण डायरेक्ट घरी जाऊनच भेटूया. घरी पोचलो आहे आणि हे बघा आपल्याला किती सगळी फुलं मिळालीत.
वास बघ का छान होता.
वास एक नंबर ना. तू सगळा मिस केलं.
<laughs> बरं आलं मिस केलंय ता.
<laughs> माका वाटलेलाच.
<laughs> आई माका सांगतात लय चलवत घेऊन गेलो माका. मी काजीच होते मस्त पैकी काजी बघा काढून घेऊन दे.
दोन तीन किलो काजी आणल्यान.
हम्म.
आणि गाव नव्हतो पाच किलो खाली
नाही तर काय,
पण फुलं कशी वाटली तुका?
ती गाव
याच्या आधी कधी तू वास भारीचा,
भारी वास भारी येता.
वास भारी आहे, वास छान,
हम्म.
याच्या आधी कधी तू खाल्लं?
खाल्लंय नाही आणि बघितलंय पण नाही तुला.
वास पण नाही
काय बोलत
<laughs> हा,
घेतलं, वासही नाही घेऊ मी आहे काही वास घेतलेलं.
आई ब.
भारी असा आहे का वास मस्त येता.
हम्म.
हम्म.
तर आता या फुलांच्या झुपक्यातून आपल्याला एक एक फुल वेगळं करायचंय. या साईडला करतायत ही बघा, आरुश्री आहे आणि आई, आणि या साईडला कचरो. काय काय फुलं करपली.
छोटी आहेत काय काय मोठी आहेत. ही बघ ही मोठी, काय काय छोटी आहेत.
हा, ही मोठी आहेत ना.
नरम झाली उन्हात. ऊन किती होत आहे
हम्म, बावली ना, थोडीशी बावली.
उन्हात चुनी लावून निमराच्या कड्यात. ही फुलं ना आम्ही ताजी काढून आणलो.
हम्म,
ही ही अशी सुक काढायची आणि सुकवायची
उन्हात.
आणि पावसात ना भिजत टाकायची पा पाण्यात, काय ती ताजी होतली.
हा
हा,
हां, कारण ही शेगलाची फुलं पण अशीच ठेवतात सुकवून.
हा,
ते शेगलाची ना अशी फुलं सुकली हां
माका नाही माहिती होता.
आई बोलते ही फुलं उन्हात सुकवून ठेवायची जर आपल्याला पावसाळ्यात भाजी खायची असेल तर. त्याच्यानंतर आपल्याला भाजी करायची असेल तेव्हा त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ओली करायची, भिजवायची, म्हणजे ती थोडीशी ताजी होतात.
ती भिजत टाकाय भिजत काय ती ताजी होते.
पूर्ण नाही व्हायची जशी आता लागतात तशी, पण थोडीफार तुम्हाला जर पावसाळ्यात ही भाजी खायची असेल तर, कारण ही भाजी पावसाळ्यात नाही मिळत.
पावसात नाही, पावसात नाही मिळायची, आताची सीझन आहे त्याचा.
पाऊस पडला की त्यांना शेंगा येतात भरपूर होत.
अजून गावली होती, भरपूर होती अजून.
हम्म, जंगलात भरपूर.
मगे मगे पुढे पुढे लयच दिसाक लागली जंगलात. मोठे मोठे कुडे होत जंगलात, मग उंच उंच नाही रे.
तुका हे करू जाऊया हो.
का?
ranbhaji शोधूक जाऊया.
हम्म.
पाऊस पडलो की किती चालाचा लागतो तुका समजत.
कधी उद्या पावसात भरपूरच गावतली. मी चालतच नाही काय मला देतो आता तर पाठी लावतो अर्धे वाटेत.
<laughs>
मी चाललंय तसं
किती लांब गेलो माहिती हा, दोन अडीच किलोमीटर जाताना फक्त,
येताना हे साठी नेलं का ते.
आणि येताना इकडून फिरून.
करंदा काय पिकली होत, काळी झाली होत करवंदी, भारी आणि गोड होत.
एक नंबर लागली.
पलग्यांक हाडायची ना कडेतून हाडू भारीच लागत रे.
ती भारी होती ना पुढची,
काळी काळी झाली होती एकदम, लवकर पिकली करंदा.
ऐकलं गो.
हम्म.
खोले करायचे, खोले ताराबाराच्या पानाचे आणि त्याच्यातून घेऊन यायचे.
हम्म आणि आणायची. जाऊ काय खाऊ स्पेशल.
काय करंदा पिकली. मी म्हटलं अजून पिकली नसतली.
एका वेळ लागता ना.
ऐकलं माका वाटलं अजून पिकली नसतली करंदा.
हम्म?
आता जा भरपूरच पिकली आता.
अजून नाही काय, आता सुरू झाला.
मे महिनो लागली इलो ना, आज एक तारीख. आता सुरू झाली रानमेव पिकाक.
हम्म ही मोठी फुलं आहेत.
करंदा जांभळा, जांभळा तर नाहीच झाली काही नाहीच.
पंधरा वीस मिनिटं लागली ही फुलं काढायला.
सुटी करू का एक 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 वेगळं वेगळं अशी चाड सुची नाही ती दरवी
हम्म हम्म तू काय येता गो भाजी करू?
करतल आता आता
<laughs> आवड झालो.
ही बशेन घेतला असं वाटतंय.
राज आलाय मॅच बघायला.
कोण आउट झालो? रोहित शर्मा.
नको दाखवू.
रोहित शर्मा आउट झालो.
<laughs> आणि इकडे मॅच मध्ये रिव्ह्यू घेतले.
शी यार. का?
कचरा बघा किती मिळाला.
पाना बिना
पाना यांची भाजी झाली असती. आणि ही आपली फुलं.
फुलं.
उकड बाई, आता उकड झालं बाई.
तर आता रेसिपी बनवणार आहे
आई
आई.
आई. <laughs>
आणि खाणार कोण बाई.
खाणार कोण? हे हे हे.
कशी हो दिसतात ती कळे बिचारी फुल ना
हम्म बिचारे बिचारे कळे. तर ही आपली फुलं. चला आता पुढची प्रोसेस बघूया कसं बनवतात ते.
आता उकडू काय ती पाण्यात उकडत ठेवतो पाण्यात, उकडून ती ह्या करू काय चाळणीत ओतू काय.
उकडतेला. ओके.
पाणी ठेवूया.
तर आता पुढची प्रोसेस, आपल्याला ही फुलं उकडून घ्यायची आहेत.
पाणी उकळल्यावर आतमध्ये कडवट असतात ना.
ओके.
हां
पाणी तापलंय आणि आता याच्यात फुलं टाकून उकडून घ्यायची आहेत.
उकडून घ्यायचे, कडवट असतात ना.
ओके. आवळण बारकी होतेली ना, थोडीशीच होतेली.
गाळायचे बस झालं.
मस्तपैकी आता उकडून घ्यायची आहेत. वास मस्त येत अजून.
आता कलर बदलता येते उकळल्याशिवाय.
हम्म चला आता फुलं गाळून घेऊया.
कडू पाणी आहे.
हम्म गरम वाफ बघ कसली. चला आता पुढची प्रोसेस. पॅन ठेवलाय आणि आता काय काय करते बघूया.
सुरी कर तेल पहिलं तेल
सगळ्यात आधी तेल.
ओके, राई टाकली आहे. त्याच्यानंतर जिरा, आता गेलाय कांदा, लसूण आणि कांदा टाकलाय.
बारीक केलंय गॅस
हम्म
करपता ना. कांदो आता लाल होऊन नंतर टमाटो टाकू ह्याच्यात.
ओके, नंतर टोमॅटो.
हम्म.
आता टोमॅटो. वा, आता काय हळद मस्तपैकी ढवळून घ्यायचा.
हळद, मालवणी मसाला,
आता मालवणी मसाला. वा, मस्तपैकी कलर आलाय. आणि आता काय धना जिरा पावडर
धना जिरा पावडर, बस.
मस्तपैकी ढवळून घेते. चवीपुरता मीठ.
काही तुला घालून
तर आता आपली कुड्याची फुलं. वा, मस्त.
घ्यायचं. आता मिक्स करून घेऊ काय. जरासं पाणी टाकूया.
जरासं पाणी टाकायचं आहे,
कमी पाणी
थोडंसं पाणी.
बस.
ओके
गॅस कमी करायची. जरा झाकण ठेवा जरा वेळ.
ओके, थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे.
हम्म. जरा शिजायला.
बघूया शिजू दे. चला, आपली भाजी तयार. मस्त दिसता. टेस्ट कशी आहे बघूया खाऊन.
झाली आता ही.
चला, आपली kudyachya fulanchi bhaji तयार झाली आहे, मस्त दिसते. तर आई आता थोडीशी भाजी देते, टेस्ट करून बघतो कशी झाली आहे ते. तर मित्रांनो, आज आपण kudyachya fulanchi bhaji बनवली, पावसाळा यायच्या आधीची ranbhaji. तर खाऊन बघूया कशी झाली आहे ती. थोडीशी कडवट आहे पण हेल्दी आहे. सगळ्यात रानभाज्या या औषधी असतात, त्यामुळे शरीरासाठी चांगली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.